आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप.
बिळूर ता.जत, जिल्हा सांगली येथे केडर नियुक्त सचिवपदी निवड झालेल्या सर्व सचिवांचा जंगी सत्कार सोहळा संपन्न. बिळूर ता.जत, जिल्हा सांगली येथील केडर नियुक्त सचिवपदी म्हणून निवड झालेल्या श्री गुरु बसवेश्वर विकास सोसायटी सचिव आप्पासाहेब कांबळे, श्री काळभैरवनाथ विकास सोसायटी सचिव सचिन कुलकर्णी, श्री सिद्धेश्वर विकास सोसायटी सचिव अमोघसिद्ध सरगर, श्री जय हनुमान विकास सोसायटी सचिव संगोंडा बिराजदार, सिंदूर विकास सोसायटी सचिव महादेव हिप्परगी, गुगवाड विकास सोसायटी सचिव सिद्धगोंडा चौगले, वज्रवाड विकास सोसायटी सचिव कल्लाप्पा चौगले, एकुंडी विकास सोसायटी सचिव महेश हिरेमठ, मुचंडी विकास सोसायटी सचिव मंजुनाथ बेळुंखी, श्री महादेव विकास सोसायटी सचिव प्रकाश गडीकर, मिरवाड विकास सोसायटी सचिव प्रकाश लट्टे यांचा श्री गुरुबसवेश्वर विकास सोसायटीच्या वतीने श्री गुरुबसवेश्वर मठाधिपती श्री चन्नबसव महास्वामीजी यांच्या शुभहस्ते शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी चेअरमन माननीय रामण्णा जीवनवर, व्हाईस चेअरमन बसगोंडा जाबगोंड, इन्स्पेक्टर विजय बाळिकाई, शिवकुमार मंगसुळी, रामण्णा भावीकट्टी, गुरुबसू कायपुरे, अण्णासाहेब गडीकर, सुरेश चव्हाण, रवी पाटील, वीराप्पा कामगोंड, रमेश कामगोंड, राजू कोटगोंड, मुरुगप्पा कोटगोंड, राजकुमार मुडेगोळ, भीमराव कांबळे, परशुराम कांबळे, प्रभाकर जखगोंड, विजय लोहार, हुसेन उमराणी व अनेक ग्रामस्थ या कार्यक्रमाला खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या सचिवांचा जंगी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी बिळूर व परिसर गावातील अनेक मान्यवर व सोसायटीचे चेअरमन व व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. संजय कोटगोंड, TV1 मराठीसाठी बिळूर.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.